श्रावणामध्ये प्रत्येक शुक्रवारी आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी, दीर्घ आयुष्यासाठी जीवितीची पूजा करणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या मुलांचं संरक्षण ही जीविती माता करत असते, म्हणून तिची सेवा करणं खूप गरजेचं आहे. ही सेवा फक्त दर श्रावण महिन्यात येत असते, म्हणून ही सेवा खूप महत्त्वाची आहे. फक्त दोन मिनिटाची सेवा आहे. ह्या दोन मिनिटामध्ये आपल्या वर्षभर आपल्या जीविती ही आपल्या मुलांचं संरक्षण करत असतं, म्हणून खूप गरजेचं आहे. म्हणून तुम्ही आवर्जून जीवितीची पूजा दर शुक्रवारी आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी किंवा आपल्या मुलांची भरभराट भरभराटी होण्यासाठी तुम्हाला प्र दर दर श्रावणामध्ये दर शुक्रवारी आपल्याला ही सेवा करणं खूप गरजेचं आहे. श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. जीविता माता आपल्या बाळाचं वर्षभर ही संरक्षण करत असतं, म्हणून तिची सेवा करणं किंवा तिच्या मनोभावे सेवा केल्याने आपल्या मुलांवरती अखंड प्राप्ती किंवा नेहमी आशीर्वाद ह्या मातेचा अस राहत असतो. म्हणून नक्कीच तुम्ही आवर्जून ही सेवा करायला अजिबात विसरू नका. तुम्हाला काय करायचं आहे, जीवितीचा हा फोटो तुम्हाला ज्या ठिकाणी तुम्ही राहत असणार त्या ठिकाणी तुम्हाला ज्या ठिकाणी फुलं विकणारे किंवा ज्या ठिकाणी धार्मिक पुस्तकं भेटतात त्या ठिकाणी तुम्हाला हा फोटो आवर्जून भेटून जाईल. तो आपल्याला घरी आणून जीवितीचा उत्तरेला किंवा पूर्व दिशेला तुम्हाला लावून देवाच्या जवळ पण तुम्ही लावला, ज्या ठिकाणी आता माझं इथं आहे तर इथं लावून आणि तो फोटो लावल्यानंतर त्याला हळदी कुंकू लावून, फक्त एवढंच आहे की जीविते मातेला हळदी कुंकू लावायचा आहे आणि धूप दीप अगरबत्ती ओवाळून त्याच्यानंतर ते झाल्यानंतर तुम्हाला संध्याकाळी जीवितेची आरती करायची किंवा तुम्ही सकाळी किंवा किंवा संध्याकाळी करा, आरती करायची. आरती झाली की आपल्याला आपल्या बाळाला त्या फोटोसमोर बसून आणि त्याला नंतर आपल्या बाळाला पण आरती झाल्यानंतर औक्षण करायचं आहे. जसं आपण वाढदिवसाला आपल्या बाळाचं औक्षण करत असतो तसंच आपण आपल्या बाळाचं पण औक्षण करायचं आहे आणि त्याला नेहमी आरती करायची आणि मा आपल्या बाळालाही ओवाळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगते, जीविता मातेची ही दोन मिनिटाची सेवा आपल्याला आपल्या मुलांचं संरक्षण होत असतं. जीवितीची पूजा आणि ही खूप साधी सोपी पूजा आहे. आवर्जून तुम्ही नक्कीच, तुमचे मुलं लहान असतील किंवा मोठे असतील, तुम्ही ही सेवा नक्कीच करून बघा. एकदम साधी सोपी सेवा आहे. सगळ्या माझ्यापासून तर तुमच्यापर्यंत प्रत्येक आईला आपल्या बाळाचं संरक्षण व्हावं किंवा त्याच्यावरती काही अडचणी, दुःख, संकट न यावे म्हणून आपण नेहमी काही ना काही अट्टहास करत असतो. तर ह्या श्रावण महिन्यामध्ये आवर्जून तुम्ही जीवितीचा फोटो, तुम्हाला फोटो नाही भेटला तर तुम्हाला त्याची प्रिंट ही गुगलवरती भेटून जाईल. तुम्ही ती प्रिंट काढून तुम्ही त्याचं फोटो लावून फक्त हळदी कुंकू लावायची आणि जीवितीची आरती म्हणायची आहे. जीवितीची आरती झाल्यानंतर आपल्या मुलाला पाटल्या पाट्यावरती बसून औक्षण करायचं आहे आणि ओवाळून घ्यायचं आहे. आणि आपल्याला त्या देवीसमोर त्याला नेहमी आपण देवीला म्हणायचं की माझ्या बाळाचं तू नेहमी रक्षण कर, त्याला सुखी ठेव, समृद्धी ठेव, त्याची भरभराटी होऊ दे. हे तुम्हाला तुमचं लहान बाळ असेल किंवा मोठे मुलं असतील, तुमचे मुलं जर बाहेर शिकायला असतील तरी काही हरकत नाही, तुम्ही घरी ही सेवा किंवा मग करू शकतात आणि फक्त आपल्याला ओवाळता येणार नाही, पण तुम्ही ही सेवा घरच्या घरी आपल्या मुलासाठी तुम्ही जीवितेचा फोटो आणून आणि जीवितेची आरती आणि हळदी कुंकू अर्पण करून देवीला दीप धूप दाखवून ओवाळू शकतात. त्याच्यानंतर याचे नियम काय, तर नियम असे आहेत की तुम्हाला दिवसभर उपवास करायचा आहे आपल्या मुलांसाठी. आपण उपवास करायचा आणि हा उपवास संध्याकाळी सोडायचा आहे आणि ज्यावेळेस तुम्ही उपवास सोडणार तोच नैवेद्य तुम्ही देवीला अर्पण करून आणि आरती करायची आहे. त्याच्यानंतर ते झाल्यानंतर तुम्हाला प्रत्येक प्रत्येक शुक्रवारी तुम्ही ही सेवा करणार. त्याच्यातनं तुम्हाला एक शुक्रवार, कोणताही शुक्रवारी तुम्हाला जसं तुम्हाला वेळ भेटेल त्या शुक्रवारी फक्त पुरणपोळीचा स्वयंपाक करून आणि एखाद्या सुवासिनीला बोलून आणि सुवासिनीला जीव घालून हळदी कुंकू लावून तिची साधी सोपी फक्त तुम्ही ब्लाऊज पीस आणि तिला गव्हाची आपण रेग्युलर ओटी भरतो तशी सुवासिनीची ओटी तुम्हाला भरायची आहे. ही साधी सोपी सेवा आहे. आपल्यास आपण ही वर्षातून एकदा सेवा येत येत असते, म्हणून तुम्ही आवर्जून ही सेवा नक्कीच आपल्या मुलांसाठी, आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, संरक्षणासाठी आणि त्यांचं दीर्घ आयुष्य वाढवण्यासाठी ही सेवा तुम्ही आवर्जून करा. एकदम साधी सोपी सेवा आहे, फक्त दर शुक्रवारी आपल्याला करायची आहे आणि तो जेतीचा फोटो आपल्या प्रत्येक दिवसापर्यंत तसाच म्हणजे श्रावण महिन्याचा पूर्ण श्रावण महिना जितके शुक्रवार असले तसा तो जीवितीचा फोटो आपल्याला ठेवायचा आहे आणि उपवास करून आणि आपल्या दर शुक्रवारी आपल्या मुलाचं औक्षण करून फक्त दोन मिनिटाची साधी आणि सोपी पूजा आहे, तुम्ही आवर्जून आपल्या मुलांसाठी नक्कीच करू शकतात. आजची सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.